श्री स्वामी समर्थ. श्री दत्त महाराजांच्या या पाच उपायाने आपल्या आयुष्यातील सर्वात अशक्य इच्छाही पूर्ण होतात. दत्त महाराजांच्या उपायाचे फायदे. घरातील वातावरण शांत आणि प्रसन्न बनते. दत्त महाराजांचे नामस्मरण आणि स्तोत्र पठण घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दत्त उपासनेमुळे घरातील सदस्यांमधील वाद आणि कलह कमी होतात आणि प्रेम बंधुभाव वाढतो. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. दत्त महाराज धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. दत्त उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. दत्त उपासनेमुळे घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजरदोष आणि वाईट शक्तींपासून संरक्षण मिळते. आरोग्य सुधारते. दत्त उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. रोग आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. इच्छा पूर्ण होतात. दत्त महाराज भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. मनशांती आणि आनंद मिळतो. दत्त उपासनेसाठी काही सोपे उपाय. दत्त मंदिरात दर्शन घेणे आणि पूजा करणे. दत्त महाराजांच्या नामस्मरण आणि स्तोत्र पठणाचा नियमित अभ्यास करणे. घरी दत्तमूर्तीची स्थापना आणि पूजा करणे. गुरुवार हा दिवस दत्त उपासनेसाठी विशेष मानला जातो. दत्त महाराजांच्या नावासोबतच इतर काही उपाय. घरात दीप प्रज्वलन. संध्याकाळी तुळशीजवळ आणि देवघरात दिवा लावा. तीन वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्ट तीन वेळा दीप प्रज्वलित करताना घोर कष्टोद्धरण स्तोत्रपठण करा किंवा तारक मंत्र अकरा वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती गोळा करा आणि ती घरात फुंकरून मारा. यामुळे घरातून वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल.
कालभैरवाष्टक. रोज किंवा नियमितपणे कालभैरवाष्टक तीन वेळा म्हणा. ज्योत पेटताना निर्माण झालेली विभूती घरातून फुंकरून मारा. यामुळे वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि टोनाटोटके दूर होतील. इतर उपाय. घरात नियमितपणे धूप आणि दीप लावा. गायत्री मंत्राचा जप करा. हनुमान चालिसा आणि रामरक्षा स्तोत्र पाठ करा. दर गुरुवारी गुरुवार व्रत करा आणि गुरुजींची पूजा करा. दर शनिवारी शनिदेवाला तेल आणि उडी अर्पण करा. दर रविवारी सूर्यनारायणाला जल अर्पण करा. दर महिन्याला अमावस्येला आणि पौर्णिमेला पितरांसाठी पिंडदान करा. दत्त महाराजांच्या उपायांच्या फलश्रुती कधी मिळेल? दत्त महाराजांच्या उपायांच्या फलश्रुती वेगवेगळ्या लोकांसाठी वेगवेगळ्या वेळेत मिळू शकतात. सामान्यपणे तीन दिवसात घरातील वातावरण थोडं प्रसन्न होऊ लागेल, चिडचिड कमी होईल आणि मुलं थोडं ऐकायला लागतील. एकवीस दिवसात घरातील वातावरणात लक्षणीय बदल दिसून येतील. भांडणं कमी होतील, मुलं हट्टीपणा कमी करतील आणि नवरा शांत व्हायला लागेल. एक्केचाळीस दिवसात घरातील वातावरण पूर्णपणे शांत आणि प्रसन्न बनेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल आणि आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की उपाय करताना तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे. तुम्ही पूर्ण श्रद्धा आणि भक्ती ठेवली पाहिजे. नियमितपणे आणि योग्य पद्धतीने केलेला उपाय तुमचं कर्म आणि प्रयत्नही फलश्रुती मिळण्यासाठी महत्त्वाचे आहेत. काही लोकांना त्वरित परिणाम मिळू शकतात, तर काहींना थोडा वेळ लागू शकतो. तुम्ही धीर धरून उपाय करा आणि श्रद्धा ठेवा. श्री स्वामी समर्थ.